भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून दूर ठेवा. कंपनी आणि प्रशासनाच्या माध्यमातून हे राज्य उभा करायचं आहे आणि हे अत्यंत धोकादायक आहे. पंचायत समिती पंचायत राज बरखास्त करते, यावर राज ठाकरेंनी बोललं तर मला वाटतं अधिक बरोबर.
निवडणुकीच्या दृष्टीने सर्वजण आता तयारीला लागलेले आहेत आणि आता आपल्यासोबत किसान आर्मी संघटनेचे संस्थापक आहेत प्रफुल्ल कदम. कशा पद्धतीने तुमची विधानसभेच्या दृष्टीने तयारी चालली आणि तुम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे असं त्यासाठी
दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये मी जनतेला आणि प्रत्येक ग्रामपंचायत सदस्याला, नगरसेवकाला आव्हान करतोय की या ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका जर तुम्हाला वाचवायच्या असतील तर भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून दूर ठेवा. आणि याच्यासाठी मी सबंध महाराष्ट्रात आणि हरियाणामध्ये हा प्रचार करायचा ठरवलेला आहे. यामध्ये मी स्वतः उमेदवार नाही, परंतु वार्डा वार्डातल्या जनतेला आणि उमेदवारांना मी सांगणार आहे, सदस्यांना, की भाजपाला मतदान करू नका. आणि या सण यातला एक महत्वाचा भाग असा आहे की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिशांनी ज्या पद्धतीने ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून आपल्या हिंदुस्थानवर राज्य केलं होतं, त्याच पद्धतीवर भाजपाने मोठभर लोकांच्या माध्यमातून हे राज्य करण्याचं धोरण ठेवलेलं आहे. यासाठी त्यांना ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका टप्प्याटप्प्याने बरखास्त करायचे आणि कंपनी आणि प्रशासनाच्या माध्यमातून हे राज्य उभा करायचं आहे. आणि हे अत्यंत धोकादायक आहे, हा गंभीर बाब आहे.
महाविकास आघाडीला थोडक्यात पाठिंबा देत आहे असं म्हणता येईल?
नाही, मी एकच म्हणतो की भाजप अपक्ष उमेदवार पण असतील त्यांना पण त्या मतदान करा. तुम्हाला ते काय मी भाजपाला मतदान करू नका ही माझी विनंती.
का म्हणजे याचं कारण काय?
नाही, आता जे सांगितलं की भाजपाला मतदान केलं तर हे पंचायत राज सिस्टीमच ब्रेक करणार आहेत. त्यांचं सगळं गाव गावाचं आणि शहराच्या विकासाच्या दृष्टीने या स्थानिक स्वराज्य खूप महत्वाचे आहेत आणि याच्याकडं त्याचं टिकवायचे असतील तर भाजप सत्तेपासून दूर असलं.
जर महाविकास आघाडीची सत्ता आली तर कुठेतरी बदल होईल का वाटते?
नाही, यामध्ये सगळं आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेने, उद्धव ठाकरे पक्षानं, काँग्रेसने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये क्लिअर कट दिलेला आहे की स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही टिकवून धरू, त्याचं महत्व ठेवू. मग हे जरी किमान बीजेपीनं कुठंच आश्वस्त केलेलं नाही, फार गंभीर बाब आहे.
आपण जर पाहिलं तर सातत्याने राज ठाकरे जे आहेत ते शरद पवारांवर आरोप करत असतात की जातीय वाद ते निर्माण करत आहेत, तर याच्यावरती आपलं काय मत?
नाही, राज ठाकरे साहेब असतील, पवार साहेब असतील, यांचं टीका वगैरे हे मूळ मुद्द्याला बाजूला झालं. माझा मूळ मुद्दा आहे की हे टिकवणार आहे का नाही. राज ठाकरे साहेबांनी ह्यावर बोललं पाहिजे की भाजप पंचायत समिती पंचायत राज बरखास्त करते, यावर राज ठाकरेंनी बोललं तर मला वाटतं अधिक बरोबर.
शेतकऱ्यांसाठी कोणती कोणता पक्ष जो आहे तो आपल्यासाठी योग्य ठरेल, काय वाटतं? कोणती?
नाही, यामध्ये भारतीय जनता पक्षातल्या लोकांना शेतीतलं काही कळत नाही, पहिली मत त्यांना कुठली अटॅचमेंट नाही. त्यामुळं माझं म्हणणं आहे की बीजेपी सोडून कुणालाही तुम्ही मतदान करा.
असं
त्या दृष्टीने कशी तयारी चालू आहे तुमची, म्हणजे कशा पद्धतीने?
नाही, मी सुरुवातीला दोनच विषय घेतलेले आहेत. एक ग्रामपंचायत नगरपालिका महानगरपालिकेचं अस्तित्व टिकवणं आणि दुसरं पाण्याचा जो प्रश्न आहे त्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये भूमिका मांडणं.
एकूणच आपण पाहिलं की हे होते किसान संघटनेचे प्रफुल्ल कदम होते. आपण पाहिलं तर त्यांनी भाजपला मतदान करू नका आणि भाजपच्या सत्तेला दूर ठेवा अशा प्रकारे त्यांचं मत जे आहे ते व्यक्त केलेलं आहे. Snehal Limgire, five K M news, Pune.